संपलेल्या कुस्तीमध्ये तन्वी मगदूम कोल्हापूर जिल्हा विजयी. मॅट क्रमांक 2 Nanda Tambe Chhatrapati Sambhajinagar red costume versus Snehal Palve Solapur जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
चला 59 किलो पहिली ब्रॉन्झ मेडलची लढत.
मॅट क्रमांक 2 वर आशीर्वाद देण्याकरता
श्रद्धा कुंभारे कोल्हापूर शहर रेड कास्ट्यूम, आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूम.
धामणगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसड त्यांना घेऊन जातील मिलिंदजी शेंडे सर, भेंडे, मिलिंदजी भेंडे सर प्रतापदादांना कुस्ती लावण्याकरता, कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता मदनजी चावरे प्रतापदादा कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता मॅट क्रमांक 2 वर आपण जावं. तुमच्यासोबत मिलिंदजी भेंडे तथा मदनजी चावरे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता. 1 मिनिट रेफरी, मॅट क्रमांक 2, 1 मिनिट, मॅट क्रमांक 1 चालू व्हायचे ना. प्रणव बाबू जोशी, दिलीपराव शंकरपाळे आणि रविभाऊ एकापुरे या पाहुण्यांच्या हस्ते मॅट क्रमांक 1 वरची कुस्ती लावण्यात येईल. प्रणव बाबू जोशी, दिलीपराव शंकरपाळे, रविभाऊ एकापुरे आणि नरेंद्र भाऊ यांना घेऊन जातील मॅट क्रमांक 2 वर.
सगळ्यात आपल्या बेगममधल्या महिला आहे ना, ह्या सोबत येते नेहमी. ठीक आहे ना? चुकली नाही पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद प्रताप दादा, धन्यवाद प्रणव भाऊ जोशी, दिलीपराव शंकरपाळे, रविभाऊ एकापुरे, धन्यवाद.
Victory ceremony. Good sir. तो शोभाताई तडस माजी नगराध्यक्ष, शुभांगीताई कुर्जेकर, निलिमाताई वाघमारे आणि डॉक्टर श्रद्धा चोरे या अतिथींना मी विनंती करतो की ज्या विजयी पैलवान आहे, ज्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेले पैलवानांना आपण पदक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करावं. शोभाताई तडस माजी नगराध्यक्ष देवळी, शुभांगीताई कुर्जेकर, नीलिमाताई वाघमारे, डॉक्टर श्रद्धा.